ग्रामपंचायत कार्यालय झिलबोडी येथील पुरुषोत्तम यशवंत टेंभुर्णे, वय अठ्ठेचाळीस वर्ष, व्यवसाय नोकरी, पद ग्रामसेवक सचिव, ग्रामपंचायत कार्यालय झिलबोडी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर यांच्या विरुद्ध पंधरा हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती दहा हजार रुपये स्वीकारल्यास संबंधाने अँटी करप्शन ब्युरो चंद्रपूर यांच्या पथकाने आज कारवाई केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की यातील तक्रारदार हे सरपंच नीता शेंडे यांचा मुलगा मंगेश शेंडे, मौजा झिलबोडी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथील रहिवासी असून ठेकेदारीचा व्यवसाय करतो. तक्रारदार यांनी जिल्हा परिषद चंद्रपूर अंतर्गत पंधराव्या वित्त आयोगामधून सन दोन हजार एकवीस ते बावीसच्या दरम्यान ग्रामपंचायत झिलबोडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शौचालय, घर बांधकाम इत्यादी कामे व मौजे परसोडी जानी येथील अंगणवाडीचे शौचालय, घर बांधकाम व किचन शेड बांधकाम इत्यादी कामं केली होती. सदर कामाचे एकूण तीन लाख नव्वद हजार रुपये तक्रारदार सदर कामाचे एकूण तीन लाख नव्वद हजार रुपये तक्रारदार यांना ग्रामपंचायत कार्यालय झिलबोडी येथील ग्रामसेवक यांनी तक्रारदार यांना चेकद्वारे देण्यात आले होते. तक्रारदार यांनी केलेल्या कामाचा मोबदला म्हणून ग्रामपंचायत कार्यालय झिलबोडी येथील ग्रामसेवक पुरुषोत्तम टेंभुर्णे यांनी पंधरा हजार रुपयांची मागणी केली होती. परंतु तक्रारदार यांना गैरअर्जदार यास लाच रक्कम देण्याची मुळीच इच्छा नसल्यानं त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग चंद्रपूर येथील अधिकाऱ्यांना भेटून तक्रार दिली. प्राप्त तक्रारीवरून आज दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी पडताळणी कारवाई करण्यात आली. पडताळणी कारवाई दरम्यान लाच रकमेची मागणी स्पष्ट झाल्यानं व तडजोडी अंती दहा हजार रुपये स्वीकारण्याची तयारी दर्शवली असल्याने आज सोळा फेब्रुवारी रोजी करण्यात आलेल्या सापळा कारवाई दरम्यान गैरअर्जदार यांनी तक्रारदाराकडे पंधरा हजार रुपयांची मागणी करून तडजोडी अंती दहा हजार रुपये पुरुषोत्तम टेंभुर्णे यांनी पंचासमक्ष स्वतः लाच रक्कम स्वीकारल्यानं त्यांना ताब्यात घेण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान सदरची कारवाई राहुल मकणीकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंध विभाग नागपूर, संजय पुरंदरे, अप्पर पोलीस अधीक्षक तसेच श्रीमती मंजुषा भोसले, पोलीस उपअधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक जितेंद्र गुरनुले, संदेश वाघमारे, वैभव गाडगे, राकेश जांभूळकर, सर्व लाचलुचपत प्रतिबंधक विभाग चंद्रपूर व पोलीस कॉन्स्टेबल विनायक वंजारी चंद्रपूर यांनी यशस्वी पार पाडली आहे. Star Maharashtra news, Vinod Donadkar, Brahmapuri.